त्याच्यानंतर एकाने काय वाटलं माहिती नाही, त्याला असं वाटलं की अरे, म्हणजे मला एक आवड होती की महाराजांनी वटवृक्षाखाली बसावं, कारण त्या वटवृक्षाला इतकं महत्त्व आहे, त्या वडाला इतकं महत्त्व आहे.
बरोबर. हां.
तर मला असं वाटत होतं की आपण तसं काहीतरी करावं आपल्या घरी. तर मग आम्ही प्लॅस्टिकच्या वटवृक्षाची ती पानं लावून महाराजांना त्याखाली बसवत होतो.
हां.
पण माहीत नाही महाराजांना वाटलं की खरंच जे तुझ्या मनात आहे ते कुठेतरी पूर्ण व्हावं, आणि त्या एकाने ते वटवृक्ष मागचं जे आहे ते अर्पण केलं.
हं.
ते साडेसात फूट उंच आहे आणि तीन साडेतीन फूट पार आहे त्याचा.
अच्छा. हं, हं. ओके.
तर तेही अर्पण झालं.
हां.
म्हणजे म्हणतात ना, महाराजांना छोट्या छोट्या तुमच्या भावना पण कळतात, सगळ्या इच्छा त्या पूर्ण करतात.
हां. सगळ्या इच्छा पूर्ण करतात. हां.
आणि फक्त एक होतं की कमलमुख वटवृक्षावर बसणं शक्य नव्हतं.
हं, हं, हं.
मग छोटे महाराज काही दिवस वटवृक्षावर बसले आणि मग जसं जसं कार्य वाढत गेलं तसं महाराजांनी आणखीन काही गोष्टी सांगितल्या की आता मी तुझ्यापर्यंत मर्यादित नाही, तर आता इथे लोक म्हणजे पादुका जेव्हापासून आलं तेव्हा लोक दर्शनाला येतच होती, हळूहळू जसं कळत होतं तसं.
अच्छा. हं. हं.
तर हळूहळू एवढंच कार्य आता मर्यादित नाही, तर अनेक लोकांपर्यंत माझे जे अनेक भक्त आहेत जे कुठे कुठे वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, पण त्यांना कुठेतरी जाऊन समाधान वाटण्याची जी गर नितांत गरज आहे ती माझ्या या घरी मी करणार आहे.
हं.
तर पुढे तुला काय करायचं, तर माझी मूर्ती आणायची.
अच्छा. हां.
आणि ही जी वरती मूर्ती आहे ती मग आम्ही शोधायला लागलो.
हां.
पण पुढे तीही एक सोलापूरचे मोठे मूर्तिकार आहेत, त्यांना सांग स्वामींनी सांगितलं की या घरी मला जायचं आहे, आणि त्यांनी ती मूर्ती अर्पण केली.
हं. हां.
म्हणजे हे जे सगळं बैठक आहे म्हणून म्हणले आम्ही काहीच ठरवली नाही, ही महाराजांनी निश्चित केली. वटवृक्षावर ते बसले, कमलमुख त्यांनी आणलं, छोटे महाराज जे प्रत्येकाच्या हृदयात बसतात ते इथे आहे, आणि ज्याच्याशिवाय दत्त संप्रदायात कशालाही महत्त्व नाही त्या पादुका इथे आहेत.
पादुका पण आहेत. हो.
असं सर्व ज्या ठिकाणी आहे ते महाराजांचं परिपूर्ण घर.
हो, हो.
आणि मग त्याच्यानंतर हे सगळं मनाला एक समाधान वाटायला लागलं, आनंद वाटायला लागला, आणि लोकं हळूहळू या घराकडे वळायला लागली.
बरोबर आहे. हं.
आणि मग महाराजांनी सुरू केली ती महाराजांनी सुरू केलं की इतरांचे प्रश्नसुद्धा माझ्यासमोर मांडले गेले पाहिजेत.
ओके.
आणि मग येऊन लोकं त्यांच्या मनातल्या मनात किंवा मोठ्यांनी ते प्रश्न इथे सांगायला लागले.
हं.
आणि मग ते जेव्हा प्रश्न सांगायचे तेव्हा कळत नकळत मी पटकन काहीतरी बोलून जायचे, उत्तर दिलं जायचं.
उत्तर. हां.
पण ते मला कळत नव्हतं की मी हे उत्तर दिलं की माझ्या डोक्यातनं आलंय का काय, पण ते महाराज काहीतरी संकेत द्यायचे आणि ते बोलल्या जायचं.
हां. हां.
आणि बोलल्या गेल्यानंतर काही काळानंतर ते त्याचं काम जेव्हा पूर्ण झालं तर तो म्हणायचा की हे माझं काम झालंय पूर्ण.
बरोबर.
ते काय म्हणलं, महाराजांनी ती दिशा दाखवली ती पूर्ण झाली. आणि मग तो जो परम आनंद होता त्या एकातनं ओळखीत, दुसऱ्यातनं ओळखीत, तिसऱ्यातनं ओळखीत अशी लोकं वाढत गेली.
हां, ते वाढत गेलं. हां.
आणि मग काही काळानंतर महाराज सांगितलं की तू आता उभं राहून माझी उत्तरं देऊ नकोस, तर तू एका खुर्चीवर बस, ज्याला ह्याच्या सर्व या ह्याच्या अध्यात्मात गादी वगैरे असं म्हणलं जातं.
हां. बरोबर. हो.
म्हणजे मला असं वाटतं ती परिपूर्णता अजून माझ्यात नाही आहे, पण त्या ठिकाणी त्यांनी मला बसायला सांगितलं. आणि हळूहळू मग प्रश्नाची रांग वाढली, ती दहा बारा वीस असं करत करत ती आता शंभरावर गेली आहे.
हां.
म्हणजे शंभर जणांना आम्ही तो नंबर देतो. आणि याच्याकरता ते जे आहे फक्त ते गुरुवारचंच असल्यामुळे थोडी गर्दी होते, पण महाराजांची दुसऱ्या वाराची आज्ञा नसल्यामुळे फक्त गुरुवारीच हे कार्य होतं.
हं. हां, गुरुवारीच. हो.
पाच ते नऊ आपण पूर्वी सांगितलं आहे की दर्शनाची वेळ होते.
हो.
आता प्रश्नांची जी वेळ आहे ते जवळजवळ दीड ते दोन वाजता दुपारी याची ला रांग लागते.
हां.
मग अडीच ते तीन मध्ये आम्ही त्यांना नंबर देतो महाराजांनी सांगितल्याप्रमाणे. पाचला महाराजांच्या दर्शनाला सुरुवात होते, साडेपाचला महाराजांची आरती होते, जी कधी काळी सातला व्हायची, ती आता या गर्दीमुळे साडेपाचच महाराज आरती करून घेतात आणि त्याच्यानंतर या प्रश्नाला सुरुवात होते.
हं. हां. लवकर. हां.
आणि अशा पद्धतीने ते कार्य सुरू झालं.
हं.
आणि मन सगळ्यात माणूस येतो ते मन मोकळं करण्यासाठी येते, तो सगळ्यात जास्त लक्षात आलं की त्याला सांगायला जागा नाहीये कुठे, किंवा त्याच्या दुःखाची कोणी चेष्टा तर करत नाहीये ना, त्याचं दुःख त्या कोणाला कळतंय, तर महाराजांना नक्कीच कळतंय.
हां, बरोबर आहे. हं. हो.
तर जेव्हा ते प्रश्न घेऊन समोर बसतात, अक्षरशः आल्या आल्या अनेक लोक रडतात, त्यांना कळत नाही की आपण काय विचारावं, कारण समोर ब्रह्मांड नायक बसलाय, त्याला काय विचारणार. मग त्यांना हळूहळू जरा थोडंसं थोड्या वेळाने नॉर्मलला येतात आणि मग आपला प्रश्न ते महाराजांसमोर मांडतात, त्यांच्याशी बोलतात.
हं.
आणि काही वेळेस महाराज अक्षरशः त्या व्यक्तीला उत्तरसुद्धा देत नाहीत की मला याला उत्तर द्यायचं नाही, याला जायला सांग, आत्ताही वेळ नाही, त्याला जायला सांग.
अच्छा. हां, हां, हां.
आणि कुठून तरी प्रचंड दोनशे तीनशे किलोमीटरवरनं ती लोकं आलेली असतात आणि महाराज काहीच बोलत नाहीत.
लांबून आलेले असतात. हो. हं.
मग मी महाराजांना म्हणते की थोडा वेळ तुम्ही थोड्या वेळाने तरी याचं उत्तर द्या, मग त्याला थांबायला लावतो आम्ही, तरी महाराज उत्तर देत नाहीत.
हां, हां.
मग योग्य वेळ ती आलेली नसते उत्तराची.
म्हणजे योग्य वेळ आलेली नसते. हां. हां, हां.
आणि महाराज मग फक्त मी महाराज सांगते की बाबा आता तर काय महाराज सांगत नाहीत, आता एकच काम करायचंय, तू महाराजांना सांगितलं तर महाराजांचे चरण तुला सोडायचे नाहीयेत.
हां.
सातत्याने त्यांना सांगायचं की महाराज मला याचं उत्तर द्या, महाराज माझं याचं उत्तर द्या.
बरोबर.
आणि काही काळाने तुला आपोआपच तो मार्ग महाराज दाखवतील. महाराज कुठल्याही भक्ताला असा अर्धवट काहीतरी करून सोडत नाहीत, ते त्याला मार्ग दाखवतात म्हणजे दाखवतात, फक्त ती वेळ हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे.
हां. हो. बरोबर.
आणि खरंच ती वेळ यावी, आता त्या वेळेची आपल्याला किंमत राहत नाही.
हं.
असं जर पटकन चुटकी मागून काही मिळत असेल तर त्याची किंमत खरंच राहणार नाही.
हां, बरोबर.
पण काही काहींचे प्रश्न अतिशय गंभीर असतात, आजारपण असतं किंवा आयुष्याच्या एखाद्या विचित्र टप्प्याला ते जाऊन पोचलेले असतात की तिथे आपल्याला पण त्यांचं ऐकताना माझं एक व्यक्ती म्हणून खूप मन हळवं झालेलं असतं.
हां, बरोबर.
पण महाराज शेवटी कधी कधी महाराज त्या परिस्थितीत सुद्धा त्याला शिव्या घालायला लावतात की त्याला सांग तो नालायक आहे, तो अमकं आहे, तो तमकं आहे, मी माझी मर्यादा ठेवून काय बोलायचं ते बोलते, पण ह्यांच्या जे ओघ आहे तो थांबत नाही.
हं. हां.
ते त्या प्रकारेच त्या ओघातच ते कार्य करत असतात.
हां.
म्हणजे बरेच जण आजकालच्या याच्यामध्ये आज आजकालची क्रेज आहे की सिगरेट, दारू आजकाल आपल्याकडे फॅशन झाली आहे त्या सगळ्या गोष्टीची.
हं, हं. बरोबर.
तर बरेच जण इथे त्या डोळ्यातनं साधारण माणूस म्हणून कळत असतं की याला काय सवयी आहेत.
पण जेव्हा तो येतो की नाही नाही मला इथली काही सवय नाही, स्पष्ट खोटं सांगतो तो की मला इथली काय सवय नाही, तर महाराज अक्षरशः सांगतात किती हजार रुपयाची दारू पितात तेवढा विचार त्याला.
अच्छा. हां.
तर मागच्या वेळेस असाच एक जण आले होते, तर महाराजांनी सांगितलं तू दर महिना पाच हजार रुपयाची दारू पितोस, हे काय लावलंयस तू?
हां. अच्छा.
म्हणजे इथपर्यंत महाराज ती रक्कांट्याची बायको म्हणली हो. मी त्यांना म्हणते अहो काय आहे, पाच चार पाच हजार रुपयाची दारू पितात ते दर महिना आणि पैसे पुरत नाहीत म्हणतात परत, तक्रार आहे.
हां. हां, आणि पैशांची तक्रार आहे.
म्हणजे हे जे गंमत असते ही सगळी, तर महाराज ते करतात, पण त्यांना तेवढंच त्या भक्ताबद्दल प्रेम पण असतं, त्यातनं ते त्याला मार्गही सांगतात काय करायचं.
बरोबर. हं.
फक्त प्रश्न काय असतो, तो व्यक्ती ते ऐकणार का नाही ऐकणार, ही जबाबदारी ना माझी आहे ना महाराजांची आहे.
हो.
महाराजांनी त्यांना सांगितलं आहे, निरोप दिलेला आहे, त्यांनी त्या मार्गाने जावं असं अपेक्षित आहे.
हं.
पण नाही गेला काही काळाने तर महाराज आहेतच, कान धरून आपोआपच त्या मार्गाला वळवणार आहे.
बरोबर. हो.
पण जर वेळच्या वेळी गेला तर त्याचा निश्चित त्याचा त्याला फायदा आहे.
हं.
मग जर ते काही सांगतायत तर ते निश्चित व्हावं ही निव्वळ एक छोटी अपेक्षा आहे. बाकी इथे स्वामींच्या घरी कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, प्रश्नासाठी इथे दक्षिणा नाही, बाकी इथं काही तुम्ही अर्पण करावा असा आग्रह नाही, बाकी कुठल्याही गोष्टी इथे आम्ही घेत नाही, त्याची आम्हाला गरज नाही.
हां.
जो विश्व चालवतो त्याला तुम्ही काय अर्पण करणार आणि तो आमच्या तोंडून तुम्हाला काय मागवणार, त्यामुळे यामध्ये आम्ही नाही होत.
हं, बरोबर आहे. हं.
त्यामुळे या गोष्टीमध्ये न अडकल्यामुळे आम्ही आणखीन समाधानी होत की आपल्याला काही व्यावहारिक काही देणं घेणं नाही आहे, फक्त त्यांचा निरोप त्याच्यावर पोचवायचा.
हो.
त्यामुळे कधी कधी काही जण जर म्हणत असतील की गोष्ट खरी आहे का खोटी आहे, हे सगळं चाललंय, हे ढोंग आहे का, लोक व्यवहारासाठी काही करतात, तर मला सांग सगळ्यांनाही विनंती आहे, असं काही नसतं बाबांनो. जर असं खरंच असतं तर प्रत्येक प्रश्नामागे एक आज मार्केट रेट चालू आहे हाही आम्हाला माहिती आहे, तो मार्केट रेट आम्ही डिक्लेअर केला असता.
बरोबर आहे.
महाराजांच्या दारी कोण श्रीमंत होत नाही, महाराजांची सेवा करणारे अनेक भक्त श्रीमंत झाले, पैशानी त्यांना पैसा लागता खूप मिळाला.
बरोबर. हो, माहिती आहे. हो.
पण हे करण्यापेक्षा महाराजांनी आपली साथ सोडू नये, महाराजांबरोबर आपण कायम राहावं आणि जे काही चाललं आहे, आणि महाराज कधीच आमचंही कधी कमी, आम्हालाही कधी कमी पडू देत नाहीत, तर आणखीन काय वेगळं मागणार.
बरोबर.
तर हे सगळं आहे. तर मला त्या सगळ्यांना खास विनंती आहे की असे कुठेतरी संशय घेण्यापेक्षा जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही निश्चित महाराजांच्या घरी या.
हां. या आणि बघा.
आणि जरी तुम्ही आम्हाला काही बोललात किंवा काही तुमचं म्हणणं असलं, तुम्ही काही म्हणत असलात तरी शेवटी कार्य नाही थांबणार, कारण हे महाराजांचं कार्य आहे.
हो.
ते शेवटच्या क्षणापर्यंत, आम्ही तर त्यांना म्हणतो शेवटच्या श्वासापर्यंत ते करा आणि थांबवू नका. आमची कपॅसिटी वाट वाढवा, म्हणजे चांगल्या अर्थी पण आणि वाईट अर्थी पण, म्हणजे सहन करणं, कोणी बोललं तर सहन करणं आणि त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करणं आणि आमचं कार्य चालू ठेवणं, हे तुम्हीच करू शकता.
हं.
कारण हे तर आम्ही लोक नाही करू शकत, कारण त्यांनी जर उत्तरच दिलं नाही तर आम्ही आमच्या मनाने अशी कुठली उत्तरं देणार आहे.
हो. बरोबर आहे.
तर अशी नाही देऊ शकत. म्हणजे कोणीही उठून अशा प्रकारची आपल्या तोंडून उत्तर देऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर कोणी दिली तर ती पूर्ण होतील की नाही याची खात्री नाही.
हां.
पण महाराज जेव्हा एखादी गोष्ट सांगतात, आम्ही त्यांना सांगतो की निरोप गेलेला आहे, तुम्ही सर्वस्वी तुमचं तुम्ही ठरवा.
हो.
पण महाराजांचं घर त्या प्रत्येकासाठी उघडं आहे, ज्याला खरंच कुठे सांगायला जागा नाही, ज्याला काही आपली दुःख मांडायला जागा नाही, किंवा ज्याला समाजावरती आज विश्वास राहिला नाहीये, ज्याला कुठली मैत्री नाहीये, ज्याला कोणी नातेवाईक उरले नाहीयेत, अशासाठी महाराजांचं घर खरंच उघडं आहे. त्यांनी यावं आणि महाराजांच्या डोळ्यात बघून आपला प्रश्न सांगावा आणि अशासाठीच हे घर आहे.
हं.
त्यामुळे जेव्हा अनेक शंभर एक लोक दर गुरुवारी या प्रश्नांच्या माध्यमातून इथे येतात, म्हणजे लाईन खूप मोठी असते पण आम्ही शंभरच नंबर देतो, कारण नाहीतर मग आम्ही पावणे चारला रात्री शुक्रवारी म्हणजे पहाटे पहाटे आमचे प्रश्न संपतात.
नंबर देता. हं. ओके.
आणि प्रश्न विचारांचा काही काहींचा अट्टास असतो की मग आम्हाला उत्तर मिळेल का महाराजांचं, तर त्याची निश्चिती काही नाही की महाराजांचं उत्तर मिळेल की नाही, किती वेळ लागेल हे सांगता येत नाही.
हं.
कारण एखाद्या महाराजांना महाराज त्या भक्ताला अर्धा तास घेतील तर कधी कधी ते पाच मिनिटात पण त्याचं उत्तर देतील, काही वेळेस हाकलून पण देतील.
अच्छा. हां.
तर या ज्या गोष्टी त्या महाराजांवर अवलंबून आहेत. तर आम्ही सांगतो जर तुमचं असं निश्चित असेल की तुम्ही एवढा वेळ बसू शकताय, कारण महाराजांच्या पार्किंगपासनं चौथ्या मजल्यावर पोचायला सुद्धा सात तास लागतात कधी कधी, तर एवढी जर तयारी असेल तर तुम्ही निश्चित इथे या आणि महाराजांना खालपासूनच विनंती करायला सुरुवात करा की तुम्ही माझा प्रश्न घ्या आणि माझं उत्तर द्या.
बरोबर. हं.
हे तुमचं आणि महाराजांचं जे प्रचंड चांगलं कम्युनिकेशन आहे हे असंच ठेवा.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला जर निश्चित म्हणजे मला म्हणतात काहीतरी फलित मिळेल या अपेक्षेने तुम्ही इथे आलाय.
हं.
तर आम्ही महाराजांना म्हणतो की कोणाला ना नाराज करून पाठवू नका, तुमचेच भक्त आहेत, थोडं इकडे तिकडे त्यांच्याकडनं होतं पण ते तुम्हाला माहिती की ते का होतं आणि का समजा अगदीच वाईट दिशेने जात असेल तर तुम्ही त्यांचा कान धरण्याचा तुम्हाला अधिकार आहे, तर तुम्ही धरत असता.
बरोबर. हं. हो.
तर ही सेवा या पद्धतीने इथं घडावी हीच अपेक्षित आहे, बाकी दुसरं काही अपेक्षित नाही.